या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जोरदार पावसामुळे आपण ठिकठिकाणी पाणी साचत असल्याच्या घटना पाहिल्या व ऐकल्या. त्यात बऱ्याच ठिकाणी खड्ड्यांचा अंदाज न आल्याने छोटे छोटे बाळ गटारीत अथवा खड्ड्यांमध्ये पडल्याच्या घटना ऐकल्या असतील. मात्र तालुक्यातील पाडळी येथील एका शेतात साचलेल्या पाण्यात सुमारे दहा ते पंधरा मिनिटं एक दीड वर्षाचे बाळ पडल्याने त्याची प्रकृती चिंताजनक होती. मात्र त्या बाळाचे प्राण वाचवण्यात डॉक्टरांना यश आले. नुकत्याच तालुक्यात झालेल्या परतीच्या पावसाचा फटका पिकांना तर बसलाच आहे, त्याचबरोबर तालुक्यातील पाडळी येथील एका दीड वर्षाच्या मुलाच्या जीवावर बेतणारा ठरला आहे. पाडळी येथील हळकुंडे कुटुंब आपल्या शेतात काम करीत होते. परतीच्या पावसाचे पाणी आजूबाजूला साचलेले होते. त्यात निखिल हा दीड वर्षीय बालक खेळता खेळता या साचलेल्या पाण्यात पडले. घरचे सर्व कामात व्यस्त होते म्हणून कुणाचेही लक्ष बाळाकडे गेले नाही. मात्र थोडा वेळ झाला व निखिलच्या आईने बाळ नसल्याचे पाहिले व गाळात बाळ पडलेला असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ हालचाली करत सिन्नर येथील डॉक्टर विष्णू धादवड यांना संपर्क केला असता त्यांनी तात्काळ बाळाला सिन्नरला आणण्याचा सल्ला दिला व हॉस्पिटलमध्ये सर्व तयारी करून ठेवण्यात आले. बाळ सिन्नरला आणल्यानंतर कोमाच्या अवस्थेत गेलेले होते. मात्र हळकुंडे कुटुंबांनी केलेली घाई व दक्षतेमुळे डॉक्टर विष्णू धादवड यांनी उपचार करून ते बाळ वाचवले व सुस्वरूप आईच्या पदरात टाकले. यामुळे हळकुंडे कुटुंबांनी डॉक्टरांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर विष्णू धादवड यांनीही नागरिकांना छोट्या बाळाची काळजी घेण्याबाबत SCN न्यूजच्या माध्यमातून आवाहन केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव तुकाराम कोंडाजी हळकुंडे, आडवाडी. शेतीत काम करत असताना ते पोर खेळत होते, ते तिथंच पाण्यामध्ये पडलं. काय नाही, त्याला बाहेर काढलं, त्याचं पोट दाबून थोडंसं पाणी बाहेर निघालं. तर मग ठाणगावला आणलं. तर आधी त्या अगोदर असं हाताला धरून फिरवलं, त्याला गोल फिरवलं. ठाणगावला डॉक्टरला नाही घेतलं, मग इथं आणलं. इथं आलं तर क्लिअर झालं.
मला फोन केला होता असं, मी येतो जाऊन सांगितलं त्यांना. मग मी इथंच सिन्नरमध्ये होतो, तर मला फोन आला घरून की बाळ पाण्यात पडलं आहे. तर मग मी इथं आलो डॉक्टर जाधव डॉक्टरकडे. मग त्यांना सांगितलं असं असं बाळ आहे पाण्यात पडलेलं आहे. ते म्हणे ठीक आहे घेऊन या, आम्ही तयारी करून ठेवतो. मग वडिलांना फोन केला, मग डायरेक्ट इथं हॉस्पिटलमध्ये बोलावलं आणि लगेच ट्रीटमेंट चालू केली त्यांनी.
तीन दिवसापूर्वी आमच्याकडे निखिल हळकुंडे म्हणून बाळ आलं होतं, जे पावसामुळे आजूबाजूच्या शेतामध्ये पाणी साचलेलं होतं आणि त्यात ते बाळ खेळता खेळता पडलं. तर बाळ पडल्यानंतर बाळ सुस्त अवस्थेत होतं. तसंच त्यांनी तिथूनच सिन्नरच्या एका नातेवाईकांना फोन करून त्यांनी हॉस्पिटलला येऊन थांबून इन्फॉर्म केलं, ज्या कारणाने आम्ही सर्व तयारी घेतलेली होती. जसे बाळ त्यांनी लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचवलं, बाळ सुस्त अवस्थेत म्हणजे अनकॉन्शियस होतं. त्यानंतर आम्ही कृत्रिम श्वास वगैरे देऊन बाळ बऱ्यापैकी दोन ते तीन तासामध्ये स्टेबल झालं. नंतर पूर्ण अंगावरती सूज वगैरे पण होती. आता बाळ चांगलं आहे, वॉर्डमध्ये आहे. उद्यापर्यंत आम्ही डिस्चार्जचा पण प्लॅन केला आहे. तर हे जे दुर्घटना घडतात लहान बाळांमध्ये, पावसामुळे म्हणा किंवा इतरही दुर्घटना घडतात, ॲक्सिडेंटल केसेस, तर आपण बाळा आईनी नातेवाईकांनी व्यवस्थित बाळांना प्रेम आणि व्यवस्थित त्यांना क्युअर करण्यासाठी किंवा हे ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून त्वरित काळजी घेतलेली चांगली असते. नाहीतर छोटं बाळ कसं असतं की त्याचा जीव छोटा असतो, सगळ्या गोष्टी लवकरात लवकर त्यांना ट्रीटमेंट भेटणं गरजेचं असतं. आईनी नातेवाईकांनी बाळांवरती चांगलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे, जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत. आणि समजल्यानंतर पण थोडंसं आपण अठरा वर्षाचं होतो त्यांच्यावरती व्यवस्थित त्यांच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे, ज्या कारणाने आपण छोटे छोटे ॲक्सिडेंट बाळांमध्ये टाळू शकतो. बऱ्याचदा माझ्याकडे असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंटल केसेस येतात, कानात काही टाकलेलं, नाकात काही टाकलेलं, किंवा छोट्या रस्त्यावरनं चालताना म्हणा किंवा बाकी पाण्यात पडल्याचे असे बरेचसे ॲक्सिडेंटल केसेस येतात. तरी आपण सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या पालकांना मी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी आपल्या बाळांची चांगली काळजी घ्यायला हवी. छोटे छोटे ॲक्सिडेंट टाळणं गरजेचं आहे आणि आपल्या बाळाची चांगली केअर घेतली तर त्यांचं आरोग्य, त्यांचे त्यांचं पुढचं फ्युचर चांगलं करण्यासाठी आपली नक्कीच मदत होईल.